छत्रपती संभाजीनगर शहरासह ग्रामीण भागात बोरन्हाण सोहळे साजरे होत असून संस्कृती आणि परंपरा जोपासण्याचा प्रयत्न यातून केला जातोय. बोरन्हाण करताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून नटवतात, पाटावर बसवून त्यांचं औक्षण करतात. तसेच बोर, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्तासे, हलवा, तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या असे सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून ते टाकले जातात.
यावेळी बाळास आंघोळ घातली जाते. घरातील आणि जवळपासची लहान मुले यावेळी उपस्थित असतात आणि खाऊ गोळा करून खातात. यालाच बोरन्हाण असे म्हणतात. बोरन्हाण का करायचे याच्या संदर्भात एक आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केले गेले. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण केले जाते. लहान मुले हे कृष्णाचे स्वरूप आहेत आणि त्यांच्यावर करी राक्षसाचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांचे बोरन्हाण केले जाते. तसेच शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधीत वातावरण अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांनी खावी म्हणून त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी दिली जाते. म्हणून यात बोर, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा या वस्तूंचा समावेश केला जातो. खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुलं वेचून खातात, त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर सुदृढ बनते असे शास्त्रीय कारण यामागे आहे. हल्ली यात चॉकलेट, गोळ्या, बिस्किट यांचा देखील समावेश करण्यात येतो आहे. Jagdish Narale, MCN news, Sillod.